नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तर बघा, ही छोटीशी क्यूटशी अशी वाटी बनवलेली आहे. बघा, ही वाटी आपण खड्यांच्या गौरीसाठी वापरू शकतोय. बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये अशा खड्यांच्या गौरी सजवू शकताय. आणि याचा फोटो पाठवला होता साकेता जोशी यांनी, तर खूपच सुंदर बनवले आहे त्यांनी. बघा, त्याच्यावरून मी बनवले आहे. आणि अनुजा काकूंनी व्हिडिओ बनवून पाठवलेला होता, तो व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते आहे पुढे, बघाच तुम्ही.
गुड मॉर्निंग सख्यानो. हे बघा, हे गायत्री का गौरी मला नक्की लक्षात येत नाही नाव, तिने दिलं होतं गौरींच्या खड्यांसाठी. ते आधी साकेतानी करून बघितलं, मी करून बघितलं, तर ते खूपच छान झालं आहे. पण 5 नंबरचं मला ते छोटं का वाटतं आहे की ते त्यांनी बरोबर दिलं आहे की त्या 6, 7, 5 काय जे करणार असाल त्याच्यावर. पण जर एक मिनिट असे आपण हे ठेवले गौरींचे खडे, तर असे जनरली सेपरेट नाही ठेवत, एकाच याच्यात ठेवतात. त्यामुळे मला असं वाटतं की ते 6 नंबरमध्ये करावं की काय असा विचार चालला आहे. पण अप्रतिम झालं. हे बघा, हे असं मुद्दामून दाखवते व्हिडिओ, म्हणजे मग तुम्हाला लक्षात येईल, कारण फोटोवरनं तसा विशेष अंदाज येत नाही आहे. तो फोटो खूप मोठा वाटतो आहे, पण केल्यावर ते खूप छोटं होतं. मी हे 5 नंबरमध्ये केलं आहे, पण मी आता एक 6 नंबरमध्ये पण करून ठेवीन, कारण देवाचं जनरली सजावटीपेक्षा ते महत्त्व आहे की त्याच्यात ठेवणं. तर त्या कमळात मग ती वाटी छोटी बसली किंवा डायरेक्ट खडे ठेवले तरीसुद्धा चालेल असं मला वाटतंय. तर मी करून बघीन. छान दिसतंय, पण एकदम गोड दिसतंय. खरं छोटं केव्हाही सगळंच क्यूट दिसतं, एकदम मस्त आहे.
तर हे मी 5 नंबरच्या मोत्यांमध्ये बनवलेलं आहे. आणि अनुजा काकू जशा म्हटल्या 5 नंबरच्या मोत्यामध्ये ते खूपच छोटं वाटतं, 6 नंबरमध्ये पण बनवू शकतो आपण. तर त्यासाठी मी आता बनवून दाखवणार आहे तुम्हाला 6 नंबरमध्ये. तुम्हाला वाटलं 5 नंबरमध्ये बनवा तर 5 नंबरमध्ये बनवा किंवा 6 नंबरमध्ये बनवा, दोन्हीमध्ये खूप छान वाटतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला मग आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर सुरुवातीला 6 moti घ्यायचे आहे. जसा तुम्हाला कलर घ्यायचा आहे, वेगळा घ्या, कोणताही घ्या, छान छान वेगळे वेगळे सुंदर कॉम्बिनेशन करत जा.
बघा 6 moti घेतले आणि ते असे विणून घ्यायचे पूर्ण. आणि हा जो 1 नंबरचा moti असतो त्याच्यामधून सुई मध्ये घ्यायची आणि त्याचा एक गोल तयार करायचा. बघा असा हा झाला गोल तयार. घट्ट ओढून घ्या. आता पुढे आपल्याला 5 moti घ्यायचे आहे, हिरव्या रंगाचे 5 moti. हे घेतले 5 moti हिरव्या रंगाचे. बघा मी सुरुवात इथून करणार आहे. हे जे खालचं हे हिरव्या मोत्यांचे पानं दिसत आहेत ते आपण आधी बनवणार आहे. स्टँड आहे ह्या बाऊलचा छोट्याशा, आणि मग आपण वरती हा बाऊल पूर्ण करू. तर त्यासाठी मी 5 moti घेतले. 5 moti घेतले आणि बघा हा जो पहिला moti आहे तो सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची. बघा दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली आणि आता घ्यायचे आहेत आपल्याला 3 moti. 3 moti घ्यायचे पुढे. बघा सुरुवातीला 5 घेतले, नंतर घ्यायचे 3 moti. बघा आपण 6 मोत्यांचा गोल तयार केला. दोरा इकडनं निघाला आहे या मोत्यातून, त्यात आपण 5 moti विणून घेतले आणि मग एक moti सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढली, मग 3 हिरवे moti घेतले. आणि आता बघा इकडनं दोरा निघाला होता ना ह्या मोत्यातून इकडे, आता त्याच मोत्यातून इकडच्या दिशेने बघा परत सुई काढून घ्यायची आहे. आणि हा झाला, ही अशी पाकळी तयार होते एक. बघ असं फिरवून घेते मी ह्या दिशेने करणार आहे त्यासाठी. आता पुढच्या एका मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. ओढताना नेहमी घट्ट ओढून घ्यायचे दोरा. आता परत घ्यायचे आहेत 5 moti. हे घेतले 5 moti आणि परत पहिला moti सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढायची आणि 2 moti घ्यायचे आहेत. आता फक्त आपण मागे 2 घेतले, 3 घेतले, आता 2च घ्यायचे आहे. तर ते का घ्यायचे आहेत, कारण आपण इकडचा जो moti आहे बघा इकडच्या पानाचा हा moti, त्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे आणि ह्या मोत्यातून पुढे काढून घ्यायची. बघा असे 2 पाकळ्या तयार झाल्या आणि आता परत पुढच्या मोत्यात सुई काढून घ्यायची सफेद.
बघा आपण 2 पाकळ्या पूर्ण केल्या, अजून एक तिसरी पाकळी करून दाखवते मी तुम्हाला. बघा 5 moti घ्यायचे सुरुवातीला, हे घेतले 5 moti आणि पहिला moti सोडून दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आणि मग 2 moti घ्यायचे, हिरव्या रंगाचे 2 moti घ्यायचे. बघा इकडनं आपण विणून घेतला आहे. मग आता 2 moti घेतले, हा जो moti आहे हिरवा त्यातून सुई खाली काढायची आणि परत ह्या सफेद मोत्यातून पुढे काढून घ्यायची आणि असा इथे हा गोल तयार होतो, अशा पाकळ्या तयार होतात. बघा आता ह्या 6 नंबरच्या मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची सफेद मोत्यातून. बघा 3 पाकळ्या करून दाखवल्या मी. आता ह्या 6 पाकळ्या तयार करायच्या आहेत पूर्ण. आता मी 2 बनवून घेते आणि शेवटी तुम्हाला जॉईन करताना परत दाखवते. 5 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. बघा ह्या मोत्यामध्ये सुई आहे, बघा या मोत्यात दोरा आहे. आता आपली शेवटची पाकळी बाकी आहे. तर बघा मी अशी पुढे सुई काढून घेते आणि बघा आता हा जो हिरवा moti आहे बघा ह्या इकडच्या पाकळीचा हा हिरवा moti, त्यातून सुई वरती काढून घ्यायची. आता लक्ष द्या बरोबर, 4च moti घ्यायचे आहेत. आता आपण 5-5 moti घेत होतो सुरुवातीला, आता शेवटी फक्त 4च moti घ्यायचे, कारण हा इथे एक moti असणार आहे त्यासाठी. आता बघा पहिला moti सोडला, दुसऱ्या मोत्यातून सुई खाली काढून घेतली आणि परत 2 moti घ्यायचे आणि इकडचा जो हिरवा moti आहे बघा इकडचा जो हिरवा moti आहे त्यातून सुई खाली काढून घ्यायची आणि या मोत्यातून पुढे काढून घ्यायची. बघा असं आपल्याला सुरुवात करायची आहे. आता बघा काय करायचं आहे आपल्याला, याच मोत्यांवरती ही जी 6 moti आहे त्याच्यावरच आपल्याला काम करायचं आहे. तर बघा आता ह्या एका मोत्यात सुई घेतलेली आहे. आता आपण वेगळा कलर घेऊ, आकाशी कलरचे moti घ्यायचे आहे, 5 moti घ्यायचे आकाशी कलरचे.
बघा आकाशी कलरचे 5 moti घेतले आणि बघा इकडनं दोरा निघाला आहे ह्या मोत्यातून, या मोत्यातून, आणि आता त्याच्या ह्या बाजूने सुई पुढे काढून घ्यायची आणि असं 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे आपल्याला. आता बघा असा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. आता सुई पुढे काढून घ्यायची पुढच्या सफेद मोत्यामध्ये. बघा आता परत 4 moti घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण 5 घेतले, आता 4 घ्यायचे आहे. हे घेतले 4 moti, कारण इथे हा सफेद आणि हा आकाशी moti आहे त्यासाठी. बघा या आकाशी मोत्यामधून बघा हा, या आकाशी मोत्यातून सुई इकडच्या सफेद मोत्यामध्ये बघा ह्या सफेद मोत्यातून काढून घेतली आपण. बघा दोन गोल तयार झालेत बघा 6 मोत्यांचे. बघा 2 आपण हे 6 मोत्यांचे गोल तयार केले आहेत. बघा आता आपण ह्या मोत्यात सुई काढून घेतलेली आहे. आता परत 4 moti घ्यायचे आहे. हे घेतले 4 moti आणि हा जो इकडचा बघा इकडचा जो moti आहे त्या मोत्यातून सुई इकडच्या सफेद मोत्यात काढून घ्यायची. असेच आपल्याला 6 मोत्यांचे गोल पूर्ण करायचे आहे. आता 3 बनवून दाखवले मी, बघा हे 3 बनवून दाखवले. आता तसेच हे 3 पूर्ण करायचे आहे. तर मी ते करून घेते आणि पुढे तुम्हाला दाखवते. बघा इथे 5 गोल तयार केले मी. हे बघा हे 5 गोल तयार झाले. आता शेवटचा गोल बाकी आहे. तर बघा ह्या सफेद मोत्यात सुई काढायची. बघा हा सफेद moti आणि पुढचा जो आकाशी moti आहे बघा हा moti आकाशी, त्या एका मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आहे. बघा सफेद मोत्यामधून सुई आकाशी मोत्यात काढून घेतली मी वरती. आता बघा हा एक, हा एक आणि हा एक, 3 moti आहे. आता आपल्याला 3च moti घ्यायचे आहे. तर 3 आकाशी moti घ्यायचे आणि 1 2 3 ह्या तीनही मोत्यांमधून सुई गोल फिरवून घ्यायची आहे.
बघा असं छोटासा खोलगट भाग तयार झालेला आहे. बघा बाऊलचा आकार येतो आहे त्याला. आता बघा सुई इथे आहे आपली, दोरा इथून निघाला आहे. आता हे जे दोन moti आहेत बघा, हे दोन moti, त्या एका मोत्यातून आपल्याला सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा बघा हे दोन moti आपल्याला इथे ह्या दोन मोत्यांमध्ये गोल तयार करायचा आहे. बघा याच्यातून मी सुई बाहेर काढून घेतली. आता आपण 4 moti घेणार आहे. तर त्यात एक moti आकाशी, 2 moti सफेद आणि एक moti आकाशी, असे 4 moti घ्यायचे आहे. आणि बघा हे दोनही moti, त्या दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची, दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आणि असा गोल तयार करायचा. बघा हा झाला परत एक गोल तयार. बघा खाली 6 मोत्यांचा, बघा सुरुवात 6 मोत्यांचा गोल, त्याच्या बाजूला पण 6-6 मोत्यांचे गोल. आता हे 2 moti आहे त्याच्यामध्ये 6 मोत्यांचा गोल. आता इथे जो आहे तो एकच moti आहे, त्या एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. बघा ह्या मोत्यात आपण सुई काढून घेतली आहे. आता तिथे फक्त आपल्याला 5च मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. तर 3 moti घ्यायचे आहे, तर एक आकाशी आणि 2 सफेद moti घ्यायचे. बघा असे 3 moti घेतले आणि हे जे 2 moti आहे, हे 2 moti, त्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आणि तिथे हा झाला 5 मोत्यांचा गोल तयार. बघा एक 6 मोत्यांचा, एक 5 मोत्यांचा, परत पुढे 6 मोत्यांचा करायचा आहे. तर आता बघा हे 2 moti, ह्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा हे 2 moti, तर मी सुई पुढे काढून घेते. आता 3 तीनच moti घ्यायचे आहे आपल्याला, तर एक आकाशी आणि 2 सफेद. तुम्हाला पूर्ण एकाच कलरमध्ये करायचे असेल तर करू शकताय तुम्ही. बघा या एका मोत्यातून सुई खाली काढायची आणि हे जे 2 moti आहे त्या 2 मोत्यांमधून सुई परत पुढे काढून घ्यायची आहे.
बघा आता हा एक moti, त्यातून सुई पुढे काढून घ्या. बघा आपण सुरुवातीला 6 मोत्यांचा गोल केला, नंतर 5 मोत्यांचा, परत पुढे 6 मोत्यांचा, आता परत पुढे 5च मोत्यांचा गोल येणार आहे. तर एका आड एक असणार आहे. सुरुवातीला 6 मोत्यांचा गोल, नंतर 5 मोत्यांचा गोल, असे एका आड एक आपल्याला असे गोल तयार करायचे आहे. बघा 3 moti घेतले मी आणि ह्या 2 मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. हा झाला परत एक 5 मोत्यांचा गोल तयार. तर तुम्हाला सांगते मी, बघा बघा हे 4-4 moti आहेत, हे 4-4 moti आहेत, इथे पण आणि इथे पण आणि इथे पण, प्रत्येक ठिकाणी 4-4 moti आहेत. तर हे जे मधले 2 moti आहेत त्याच्यावर 6 मोत्यांचा गोल येणार आणि हा जो एक moti आहे त्याच्यामध्ये 5 मोत्यांचा गोल. बघा आपण असंच केलं आहे इथे. इथे हा एक moti, त्याच्यावर 5 मोत्यांचा गोल, इथे हे 2 moti 6 मोत्यांचा गोल आणि इथे परत एक moti त्याच्यावर 5 मोत्यांचा गोल. असं लक्षात ठेवा आणि 5 मोत्यांचा आणि 6 मोत्यांचा गोल तयार करायचा. आता मी हा पूर्ण राऊंड तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा एवढं पूर्ण झालं आहे. बघा आता फक्त इथे शेवटी फक्त 2च moti येणार आहे. बघा फक्त 2 moti, इथून दोरा निघाला आहे बघा वरती. आता फक्त 2 moti घ्यायचे आणि हा शेवटचा राहिलेला गोल पण पूर्ण करायचा आहे. बघा आता हे आपलं पूर्ण करून झालेलं आहे. आता याला अजून बाऊलचा आकार आलेला नाही, तर त्यासाठी काय करायचं, हे जे सफेद moti आहेत ना त्या सगळ्या सफेद मोत्यांमधून सुई एकदा दोनदा फिरवून घ्यायची आहे, म्हणजे त्याला एक परफेक्ट बाऊल शेप येणार आहे. तर चला आपण ते सगळ्या मोत्यांमधून फिरवून घेऊ सुई. फक्त हे जे वरचे moti आहेत त्या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे आणि असं टाईट ओढून घ्यायचं, म्हणजे त्याला आपोआप बाऊलचा आकार येतो. बघा असं घट्ट ओढलं की बरोबर त्याला शेप यायला सुरुवात होते. आता मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आता त्याला बरोबर, बघा आता बाऊलचा बरोबर आकार आलेला आहे त्याला. बघा फक्त ह्या वरच्या मोत्यांमधून सुई एकदा दोनदा फिरवून घेतली की त्याला बरोबर शेप येतो. आता बघा, तुम्हाला वाटलं तर सुरुवात तुम्ही इथून करू शकताय. हा जो बाऊल आहे वरचा तो आधी बनवून घ्यायचा आणि मग शेवटी तुम्ही ह्या पाकळ्या बनवू शकताय, खालच्या स्टँड बनवू शकताय त्याचा, किंवा आधी हे बनवा मग हे बनवा, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकताय. मग हे बाऊल बनवलं आधी तरी चालेल, सुरुवातीला हे बनवलं तरी चालेल. तर बघा, आता आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, तर आपण सुई खाली काढून घ्यायची. बघा, ह्या मोत्यातून खाली काढून घेतली मी आणि फक्त या दोन मोत्यांमधून अशी सुई काढून घेतली आणि एक दोन गाठ मारून घ्यायची आहे. बघ, दोन गाठ सफिशियंट असते. बघ, आणि मग एका मोत्यातून किंवा एक दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची, घट्ट ओढून घ्यायची आणि मग ती गाठ कट करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, गाठ कुठेही दिसली नाही पाहिजे. बघा, आपला छानसा बाऊल छोटासा तयार झालेला आहे. बघा, हा 5 नंबरमध्ये आहे आणि हा 6 नंबरमध्ये, जसं अनुज काकू बोलल्या 6 नंबरमध्ये पण करून पाहायला पाहिजे. तर सुंदरच वाटतंय दोन्ही पण. बघा, तुम्ही मग खड्याच्या गौरी ठेवू शकताय, याच्यात ठेवा किंवा याच्यामध्ये ठेवा, दोन्ही पण क्यूटच वाटतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल आणि सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यासाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.